एकेकाळी पुण्याच्या मध्यभागी महत्त्वाचे स्थान असलेल्या द्वारिका रेस्टॉरंटचे संस्थापक लालजीभाई ठक्कर यांच्या मार्गदर्शनाखाली एकोणावीसशे शहात्तरमध्ये आहुजा कुटुंबाने दर्शन रेस्टॉरंटची स्थापना केली. दर्शन रेस्टॉरंटने नुकतीच यशस्वीतेची पन्नास वर्षे पूर्ण केली. त्या निमित्ताने आहुजा कुटुंबियांनी प्रभात रस्त्यावरील हॉटेल दर्शन येथे कार्यक्रमाचे आयोजन केले. या सोहळ्याचे उद्घाटन सर्व स्टाफच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. पार्ट टाईम काम करणाऱ्या युवकांच्या आत्मसन्मानास ठेच लागू नये यासाठी आलेल्या ग्राहकांना त्या युवकांना वेटर किंवा पोऱ्या न म्हणता बंधू असा उल्लेख करण्याचा नियम होता. आज हेच बंधू वेगवेगळ्या क्षेत्रात विविध उच्च पदांवर कार्यरत आहेत. या सर्व बंधूंचा विशेष सत्कार या वर्धापन दिनाच्या निमित्ताने करण्यात आला. आज जे पद आहे, प्रतिष्ठा आहे, ती केवळ रेस्टॉरंटचे संस्थापक शीतलजींनी त्या काळी दिलेल्या कामांमुळे असल्याची भावना सर्व बंधूंनी यावेळी व्यक्त केली. यशस्वीतेच्या या संपूर्ण प्रवासात शीतलजींच्या अर्धांगिनी लवीनाजी यांची मोलाची साथ लाभली आहे. दोन हजार चौदापासून दुसरी पिढी कुणाल व विशाखा समान उत्कटतेने व वचनबद्धतेने हे रेस्टॉरंट चालवत आहे. इथला प्रमुख स्टाफ दहा ते पंचेचाळीस वर्षे जुना आहे. हॉटेलचे व्यवस्थापन कालमानाप्रमाणे बदलत गेले, पण इथे पन्नास वर्षापूर्वीपासून येणारे जुने ग्राहक आज आपल्या कुटुंबियांना घेऊन येतात, तेव्हा घरातील सदस्य असल्यासारखे वाटत असल्याची भावना रेस्टॉरंटचे संस्थापक शीतल आहुजा यांनी व्यक्त केली.
Inviting me, Sheetalbhai. अजून आठवणी बऱ्याच आहेत, पण काय काय सांगावं इथे वेळ कमी पडेल. पण मा- पहिल्यापासून माझं पॅशन हॉटेल इंडस्ट्री होतं आणि दर्शनमुळे मला माझं एम हे करता आलं, साध्य करता आलं. आणि शीतलभाईंचं मला खूपच चांगलं मार्गदर्शन झालं and he encouraged me really. आणि किशोरभाई पण, त्यांचं पण एन्करेजमेंट होती. आणि अजूनही मला सगळ्या आठवणी आहेत. म्हणजे लालजीभाई ठक्कर थोडेसे स्लो चालायचे, हे लोक मुद्दाम बाबूजी धीरे चलना हे रेकॉर्ड वाजवायचे. किंवा काही काही वेळेला खूप मूडमध्ये नसला की सब कुछ सीखा हमने ना सीखी होशियारी, इथे स्पीकर लावलेले होते. नंतर चांगले चांगले डॉक्टर झिव्हागो वगैरे किंवा बरेचसे इंग्लिश रेकॉर्ड्स वगैरे पण शीतलभाई आणायचे आणि तेव्हापासून मी ते ऐकायला लागलो आणि अजूनही ऐकतो.
Evening, my name is Anand Kelkar. I worked with Darshan beginning first of May to end of August nineteen seventy-six, fifty years ago. Some of my friends and colleagues are also present there. My situation or case was slightly different than many others. I had no, uh, financial difficulties, but I had a big fight with my father. And my father practically kicked me out of the home. He asked me to just pack a bag with few clothes and just kicked me out. And, uh, some somebody might say that I was arrogant or, uh, you know, high-headed, whatever. But I, I took that challenge. I said, okay, I will survive myself. Don't worry about that. Then I took shelter in a, a garage, a big size garage, and I worked here for three hours, every, three hours every day, earned one hundred rupees per hour, uh, per, uh, per month. That was a big sum. I'm going to give some comparative statement to you. I used to work between seven o'clock to ten o'clock in the evening. Then I would cycle down to Badshahi Boarding on, uh, Tilak Road. Badshahi Boarding was charging one hundred rupees for two meals each day, unlimited meals. That was the value of one hundred rupees in nineteen seventy-six. I survived because of Darshan. Just, just cannot forget that.
Wow, that's amazing.
Yeah.
जोरदार तालियां, please.
And you know that fight with father continued for several more months. <laughs> But in the meantime, what happened? On first of September, I was selected by Tata Engineering and Locomotive Company Limited. It was, uh, named as Telco during those days.
माझं नाव शीतल कुमार आहुजा आणि दर्शनला पन्नास वर्ष ते हे खूपच इमोशनल आणि मी अ, सगळं जे हे सगळं वातावरण बघून खूप ओव्हरवेल्म्ड आहे. बेसिकली जे सगळा माझा जुना स्टाफ आहे त्यांना मी शोधून जे इथं बंधू काम करायचे, जे स्टुडंट्स होते, ज्यांचं एज्युकेशन हेल्डअप होतं फायनान्शियल कंडिशनमुळे, तेव्हा हे आम्ही पार्ट टाइम जॉब जे द्यायचो, ते जे आज ज्या ज्या पोस्टवर पोचले आहेत ते अ, आठ जण तरी मला भेटली जे इथं आली आणि खूपच आनंद झाला त्यांना बघून की या- जे इतकं ते त्यांनी प्रोग्रेस केलंय त्यांच्या जीवनात. आणि बेसिक फाउंडेशन एज्युकेशन ते इथनं झालं होतं.
जे आपल्या दर्शन हॉटेल रेस्टॉरंटचे जे मेनू आहेत आणि खास अ, मतलब जे ग्राहक आहेत, तर त्यांचा आवडीचा पदार्थ कुठला आहे आणि कसा फीडबॅक येतो तुम्हाला?
बेसिकली कसं होतं, दर्शन एक असेन्शियली एक ज्यूस बार होता फक्त शहात्तर साली, पण ते हळूहळू ते एक एक आयटम आम्ही वाढवत गेलो. ते फार अं, ऑर्गॅनिक आणि ग्रॅज्युअली वाढलेलं आहे. ते एक आयटम, दोन आयटम प्रत्येक वर्षी. आज ते मल्टी क्युझिन दीडशे आयटम आहेत आणि सगळे स्नॅकी आहेत. ते ते एकदम खूपच चांगलं सबस्टिट्यूट आहे जेवणासाठी. जेव्हा आपण भाजी पोळीला कंटाळतो आणि काहीतरी असं स्नॅकी आणि चाट वगैरे खायचं असेल तर it is a very good menu mix, कारण चार आयटम चायनीज, चार आयटम मॅक्सिकन, चार असं एक चांगला मेनू मिक्स आहे जो is a substitute to meal. Plus हे सगळं जे डेव्हलप केलेले टेस्ट ते आपल्या लोकल पॅलेटसाठी जे पुणेरी लोक पसंत करतील. आता जर चना भटुरा बघितलं तर नॉर्थ इंडियन नॉर्थ इंडियन नाही आहे, हा पंजाबी नाही आहे, पण पंजाबी जो पुणे पुणेरींना चालणार का नाही माहीत नाही मला, पण हे मी पन्नास चाळीस पंचेचाळीस वर्ष जे देतोय तो hundred percent it is suited to local palate. आणि असंच ग्रॅज्युअली सगळे मी आयटम्स वाढवत गेलेलो आहे. तर त्यामध्ये जे चायनीज आहेत किंवा मॅक्सिकन आहेत आणि त्यामध्ये सगळं चायनीजमध्ये एम एस जी न वापरणं किंवा कुठलाही एसेन्स न वापरणं, कुठलाही सिंथेटिक कलर्स न वापरणं, हे सगळं असं प्रिन्सिपल्स फॉलो करत करत आम्ही हे डेव्हलप केलेलं आहे. आणि आत्ता जे कपल होता इथं, ते त्यांची आई मागच्या वर्षी शी पास झाले, पण ते एकशे सात वर्षाची होती तोपर्यंत दर्शनमध्ये येत होते. मग अर्धा तास अगोदर एक लेडी आली होती दहीवडा घ्यायला, त्याची आई आहे सह्याद्री हॉस्पिटलमध्ये, ती म्हणते नाही मला सह्या दर्शनचाच दहीवडा खायचा आहे, आणि ती वाट बघत होती. तर असे अनेक कस्टमर्स आहेत आणि ज्यांच्यामुळे आम्ही ॲक्च्युली आजपर्यंत इन बिझनेस आहे. ते आमचे कमीत कमी पंच्याहत्तर टक्के रेग्युलर कस्टमर्स आहेत.
तर आपलं जे काही
कसा वाटतोय हा पन्नास वर्षाचा जो प्रवास आहे त्याबद्दल थोडक्यात काय सांगता येईल?
हां,
कसा वाटला हा प्रवास?
काय आठवणी आहेत नेमक्या जुन्या आठवणी, कोणी स्टार लोक जे आलेले आहेत तिथे येऊन गेले?
स्टार लोक <laughs>
नसरुद्दीन.
नसरुद्दीन शाह आहे, अमोल पालेकर आहे, मग आमिर खान आहे, अनुपम खेर आहे, हे स मग ते एक होते बघा पंकज कपूर जे सिरियलचे अजूनही काय डायरेक्शन वगैरे मध्ये आहेत ते आहेत. तर असे बरेच फिल्म, कारण जया भादुरी आहे, डॅनी आहे, फिल्म इन्स्टिट्यूट इथं होता, तर जेव्हा जेव्हा ते कोर्स करत होते तर इथे यायचे. ते शोभना सिंग आहेत, असे बरेच सेलिब्रिटीज आहेत. आणि इंडस्ट्रियलिस्ट तर खूप, राईट फ्रॉम राजीव बजाज किंवा किर्लोस्कर फॅमिली, बरेच इंडस्ट्रियलिस्ट आहेत. आणि तेव्हा कसं होतं की एवढं असे रेस्टॉरंट्स नव्हते त्या काळी, तर त्यामध्ये ते एकमेव ठिकाणी असायचं आणि रात्री ते ज्यूस आणि मिल्कशेकसाठी यायचे सगळे.
Yes yes thank you sir. त्याबद्दल शुभेच्छा देऊन थोडं माहिती.
मी डॉक्टर वीरेंद्र जाधवराव. सध्या मी सल्लागार म्हणून काम करतो, वित्तीय सल्लागार आणि कायदेशीर सल्लागार. मी पन्नास वर्षापूर्वी जेव्हा दर्शनमध्ये होतो त्यावेळेला इथं मला एक गोष्ट खूप चांगली शिकायला मिळाली. आयुष्यातला धडा म्हणाल तर तो धडा असेल माझ्यासाठी, ज्याला आपण व्हॅल्यू आणि एथिक्स म्हणतो. त्या व्हॅल्यूज आणि एथिक्स मला इथं शिकायला मिळाल्या. आमच्या मेनू कार्डमध्ये लिहिलेलं असायचं, the person serving you is a needy student, call him brother or Bandhu, a big tip for him. आणि कित्येक ग्राहक त्यावेळेला यायचे आणि इथं गरीब गरजू विद्यार्थी काम करतायत हे बघून शंभर रुपये पाचशे रुपयापर्यंत टीप ठेवून जायचे. आणि त्यावेळेला आम्हाला शिकवलेलं असायचं की नाही, स्वाभिमान जो तुमच्यामधला आहे तो स्वाभिमान कायम जागरूक ठेवा. आणि पैशाची अत्यंत गरज असताना सुद्धा त्यावेळेला आम्ही कस्टमर शोधायचो गे-, निघून गेलेले असतील तर, आणि त्यांना ती टीप परत करायचो. तो जो प्रामाणिकपणा त्यावेळेला शिकलो की गरज असताना सुद्धा पैशाच्या मोहात पडायचं नाही, हा जो लोभावर नियंत्रण मिळवण्याची जी शक्ती आम्हाला मिळाली. आणि जसं मी सांगितलं की जीवनामध्ये काही नीतिमूल्य आहेत, ती अमूल्य नीतिमूल्य इथं दर्शनमध्ये शिकायला मिळाली. आणि गेले पन्नास वर्ष ती नीतिमूल्य मी माझ्या खाजगी आयुष्यामध्ये पाळतोय आणि त्याच्यामुळे जीवन माझं खूप आनंदी आणि सौख्याचं झालेलं आहे. मी बाबूजी लालजीभाई ठक्कर, गोपालदासजी आहुजा आणि शीतल आहुजा यांच्याप्रती मी ऋणी आहे. आणि मला गुरुस्थानी असलेले डॉक्टर प्रकाश सोमण सर यांनी माझं खरं तर इथं पहिल्यांदा निवड सिलेक्शन केलं. ज्यावेळेला मला अत्यंत पैशाची गरज होती आणि मी कुठेतरी शोधत होतो काहीतरी, अ, आपल्याला मदत मिळेल नोकरी करून म्हणून, त्यावेळेला माझा इंटरव्ह्यू, पहिला इंटरव्ह्यू जो झाला तो अतिशय टफ इंटरव्ह्यू होता. आणि त्यावेळेला माझी, अ, जी काही निवड केली प्रकाश सोमण सरांनी, ती मी सार्थ ठरवण्याचा, अ, प्रयत्न करत राहिलो. कारण प्रकाश सोमण सरांचे जे आदर्श आहेत, त्यांची जी नीतिमूल्य आहेत ती कधीही विसरता येणार नाही आणि आजही ते माझ्याबरोबर आहेत. आणि, अ, दर्शनमध्ये आम्हाला आज ज्या वेळेला बोलवलं गेलं त्यावेळेला जुन्या आठवणी जाग्या झाल्या. आणि खरंच दर्शन ही एक मोठी संस्था आहे, सामाजिक संस्था मी म्हणेल, की जी गरीब गरजूंना नुसता आधारच देत नाही, पण त्यांना पुढच्या वाटचालीसाठी एक अतिशय उत्तम मार्ग दाखवते. आणि आता सध्या दर्शनचे जे, अं, मालक आहेत श्री शीतल आहुजा, त्यांनी गेले पन्नास वर्ष जी गुणवत्ता जपलेली आहे, जो प्रेम स्नेहभाव जो प्रत्येक ग्राहकाच्या प्रती आहे, काम केलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रती आहे, तो आजही त्यांनी माणुसकीच्या नात्याने जपलेला आहे. आणि हे जे प्रेम आहे हे निर्वाज्य, निरपेक्ष आणि निस्वार्थ आहे, की जे आजच्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळत नाही. धन्यवाद.
सर, सर्वात आधी आपला परिचय द्या आणि आज जो दर्शन रेस्टॉरंटला जो पन्नास वर्ष झालेले आहेत त्याबद्दल शुभेच्छा.
परिचय आपला.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश सोमण. एकोणीसशे शहात्तरमध्ये जेव्हा दर्शन सुरू झालं तेव्हा सर्वप्रथम जे विद्यार्थी ते कामाला लागले त्यांच्यातला मी होतो एक. त्यानंतर मी त्यावेळेला मी पुणे विद्यापीठामध्ये एम ए करत होतो फिलॉसॉफीत. नंतर एस पी कॉलेजमध्ये शिकवायला लागलो. आता रिटायर झालेलो आहे. गेली पन्नास वर्ष दर्शन हे जे फार मोलाची सेवा करत आहे आजच्या काळात, म्हणजे जेव्हा बाहेर खाणं हे कमीपणाचं समला समजाय समजत असत तेव्हा त्यांनी बाहेर चांगलं सात्विक आणि चविष्ट हे कसं खाता येईल हे समाजाला प्रत्यक्ष दाखवून दिलं. आणि याचे संस्थापक जे होते त्यांनी जी मर्यादा आखून दिली त्यातच राहून ते अतिशय उत्तम काम करतायत. असंच काम त्यांचं पुढे चालू राहो यासाठी मी माझ्या वतीने आणि आमच्या त्या काळच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
क्या बात है, क्या बात है.
ठीक आहे ना?
आपला परिचय द्या आणि हा जो सरांसोबतची तुमची मैत्री आहे आणि आजवरचा जो प्रवास आहे, पन्नास वर्षाचा जो प्रवास झालेला आहे त्याबद्दल काय सांगाल सर थोडक्यात?
परिचय.
ते त्यांचे वडील लक्ष्मी रोडमध्ये दुकान होती
नाव नाव तुमचा परिचय आधी सर, आधी
आपलं नाव?
तेव्हापासून.
एक
तुमचा परिचय.
किशोर, माझं नाव किशोर वोरा, मी मयूर वोराचा अंकल आहे आणि मॅप्रोचा प्रोप्रायटर आहे.
मिनिट, एक मिनिट, एक.
मी माझ्या सुरुवातपासून त्यांचे वडील आम्हाला पाचगणी येऊन गुरेघरला येऊन फॅक्टरी कशी चालवायची, जे कसं प्रॉडक्ट बनवायचे ते सगळे दाखवलं त्यांनी आम्हाला आणि आम्ही तसं सुरू केलं. तर तसंच इथलं जसं तुमचं पॉप्युलर आहे, पाच पुण्यात आला की इथे खायला यायलाच पाहिजे, तसं महाबळेश्वरला गेलं तर पहिलं मॅप्रो गार्डनला जायलाच पाहिजे आणि तिथे सगळं खायला पाहिजे.
दर्शन. हो,
तसं तयार झालं आहे. त्याचा जवळजवळ पुष्कळ चांगला चालला आहे तिथलं.
तर काय स्पेशालिटी वाटते इथली दर्शनचं? काय फूड कुठलं चांगलं वाटतं?
नाही, स्ट्रॉबेरीचे प्रॉडक्ट आमचं तिथे स्ट्रॉबेरी स्वतः आमचं गार्डनमध्ये होतं, त्यामुळे स्ट्रॉबेरी चे प्रॉडक्ट जास्त चालते आमचा.
आम्ही ट्राय केली आता स्ट्रॉबेरी क्रीम आम्ही खाल्ली आता, ट्राय केली.
हा, आता स्ट्रॉ आता आम्ही स्ट्रॉबेरीचा स्वीट ब बनवले आहे, तर फलेरो म्हणून आहे फलचा, हा फलेरो, स्ट्रॉबेरी फलेरो, तर दिवसाची दीड टनपेक्षा जास्त रोज विकते एका दिवसात.
जबरदस्त. हो. हम्म. पहिले हो, चॉकलेट.
लहान मुलांमध्ये एकदम फेमस आहे.
हा, एकदम, म्हणजे त्याला एनर्जी येते.
हो हो.
हे इथलं काय दर्शनचं काय आवडतं ते विचारताय.
दर्शनचं
दर्शनचं तर सगळंच
सगळं एक से बढ़कर एक आहे.
सगळं, हा, सगळंच आहे सर सुरुवातपासून.